नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ ह्या कार्यक्रमात आपलं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. श्रोते हो, आपल्या कार्यक्रमात आपण नेहमीच वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेतो. कधी कथा ऐकतो, कधी कविता ऐकतो, कधी मुलाखत, कधी पुस्तक परिचय. आज आपण ऐकणार आहोत एक स्मरणरंजन, एक ललितबंध. श्रोते हो, आजच्या या ललितबंधाचं शीर्षक आहे मर्मबंधातील ठेव. मर्म या शब्दाचा अर्थ जेव्हा आपण उलगडतो ना, तेव्हा तो असा असतो की एखादं रहस्य, एखादं गुपित किंवा महत्त्वाचा भाग. तशा प्रकारचे वाक्प्रचारही आपण नेहमी ऐकलेत, वाचलेत, त्याचा वापरही करत असतो. आयुर्वेदशास्त्र किंवा शरीरविज्ञानशास्त्र यामध्ये मर्म याचा अर्थ आहे जीवनशक्तीचं केंद्र, ऊर्जा देणारी गोष्ट, अत्यंत संवेदनशील असा भाग. यावर जेव्हा मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्या आयुष्यात सुद्धा अशाच मर्मबंधातल्या ठेवी असतात. एखादी गोष्ट असते, एखादी घटना घडते जी आपल्याला ऊर्जा देते. त्या घटनेचा कालावधी भलाही थोडा असेल, पण आयुष्यभर पुरेल इतका असीम आनंद त्या घटनेनं, त्या गोष्टीनं आपल्याला दिलेला असतो. ती गोष्ट आपण अगदी अलवारपणे जपलेली असते. सगळ्यांच्याच आयुष्यात असं काही ना काही घडलेलं असतं. तो आठव आपल्याला नेहमीच आनंद देत राहतो. आजचा ललितबंध काहीसा असाच आहे. मला खात्री आहे की या लेखकांना आजही इतक्या वर्षानंतर जो आनंद त्या मर्मबंधातल्या भेटीनं, त्या ठेवीनं दिलाय, तितकाच आनंद हा ललितबंध ऐकताना आपल्याला मिळणार आहे. ऐकणार आहोत बंडा यज्ञोपवीत यांचा ललितबंध मर्मबंधातील ठेव. वाचन मधुरा पुजारी. कुपवाड रस्त्यावरच्या लक्ष्मी देवळा शेजारीच नव्यानंच वसलेलं एक छोटंसं नगर. दिवस मे महिन्याचे. सहस्त्र रश्मी आपली प्रखर किरणं सरळ रेषेत सोडत होता. पायाखालची फरशी तापत होती. अंगाची लाही लाही होत होती. हातातला रुमाल मिनटा मिनटाला चेहऱ्यावरचा घाम पुसत होता. काही मोजकीच मंडळी त्या ठिकाणी एकत्र जमली होती. श्री गणेश मंदिराचा तो परिसर स्वच्छ आणि आटोपशीर होता. अशोकाची, पांढऱ्या, तांबड्या, केशरी, गुलाबी अशा रंगाची जास्वंदीची, दाराच्या पुढ्यातील पाडळाची आणि अन्य काही झाडं एकही पान न हलवता, फांद्यांना जराही झोका न देता तिथं जमलेल्या मंडळींप्रमाणंच वाऱ्याची हवीहवीशी वाटणारी झुळूक विसरून तिची आतुरतेनं वाट पाहत होती.
11:30 वाजता येणारी तिची गाडी आता 1 वाजायला आला तरी अजून आली नव्हती. देवळाच्या गाभाऱ्यातील समईच्या मंद प्रकाशात उजळलेल्या चेहऱ्याची मोरेश्वर सिद्धिविनायकाची मूर्ती देखील समोरच्या आडव्या रस्त्याकडं एकटक पाहत असावी आणि तिचीच प्रतीक्षा करत असावी असं वाटत होतं. दैनंदिन पूजा अर्चा आटोपून सकाळी 11 वाजता देऊळ बंद करून नियमितपणे जाणारे गुरुजी देखील त्यांना मिळालेली आज्ञा प्रमाण मानून मंदिर परिसरातील नेहमीच्या परिचित वृक्षवल्लीप्रमाणेच आत जमलेल्या काही अनोळखी आणि बरेचसे परिचित असणाऱ्या चेहऱ्यांसमवेत तिची वाट पाहत होते. जसा जसा उशीर होऊ लागला तसा तसा उन्हाचा तडाखा आता जाणवू लागला. तिच्या दर्शनासाठी तहान भूक बाजूला ठेवून आल्यामुळं ते देखील भुकेची जाणीव करून देऊ लागले. जेवून आलो असतो तर बरं झालं असतं असं वाटत असतानाच कदाचित आपण जेवायला बसलो आणि तेवढ्यात ती येऊन गेली तर? तिला इतक्या जवळून आणि निवांतपणे पाहण्याची, कदाचित बोलता आलं असतं तर तिच्याशी दोन शब्द बोलण्याची संधी हुकली असती असाही विचार काहींच्या मनात डोकावून गेला. घड्याळात जवळजवळ 1:30 वाजला आणि एवढ्यात मोटारींच्या सायरनचे आवाज आले. एकापाठोपाठ एक गाड्यांचे ब्रेक्स लावल्याचे आवाज कानी पडले. खाकी गणवेशातील पोलिसांचा, त्यांच्या अधिकाऱ्यांचा फौजफाटा मुख्य दरवाजातून आत आला. जणू त्यांनी त्या परिसराचा ताबाच घेतला. घोळका करून उभ्या राहिलेल्या सगळ्यांना त्यांनी मार्गिकेतून बाजूला उभं राहायला सांगितलं. साऱ्यांच्या आतुर नजरा दरवाजाकडे गेल्या. एक पांढऱ्या रंगाची गाडी दरवाजात उभी राहिली. कुणीतरी पुढं होऊन गाडीचं दार उघडलं. पाठीमागच्या दारातून ती संथपणे खाली उतरली. खांद्यावर लटकवलेला कॅमेरा होता. मंदिराचा परिसर, तिथली छोटीच पण नीटपणे राखलेली बाग न्याहाळत ती सावकाशपणे मंदिराच्या संगमरवरी पायऱ्या पार करून गाभाऱ्यापर्यंत गेली. श्री गणेशाच्या शांत प्रसन्न मूर्तीपुढं नतमस्तक होऊन तिनं नमस्कार केला. गुरुजींनी आरतीचं तबक तिच्या हातात दिलं. आरतीची कॅसेट लावली गेली. त्यातला आवाज चिरपरिचित होता. चाल, संगीत हे ओळखीचं होतं. तबकातल्या निरांजनाच्या प्रकाशात कॅसेटवरल्या आरतीचे शब्द ती स्वतःच्या आवाजात तल्लीन होऊन म्हणत होती. आरती पूर्ण झाली. आपल्या हातातील तबक तिनं गुरुजींच्या हाती परत दिलं. डोळे मिटून पुन्हा एकवार गणेशाला मनःपूर्वक नमस्कार केला आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी ती देवळाच्या बाजूनं चालली. सोबत हातात स्टेनगन घेतलेला सुरक्षा अधिकारीही होताच. त्याच्यावर सोपवलेली तिच्या संरक्षणाची कामगिरी तो चोखपणे बजावत होता.
प्रदक्षिणा घालताना ती मनोभावे गणेशाचं स्तोत्र स्वतःशीच पुटपुटत होती. प्रदक्षिणा पूर्ण झाली. पुन्हा एकवार डोळे मिटून दोन्ही हात जोडून मंगलमूर्तीपुढं नतमस्तक होऊन ती परतण्यासाठी एक एक पायरी सावकाशपणे उतरायला लागली. तिथं जमलेल्या मोजक्याच प्रत्येकालाच तिच्याजवळ जाण्याची, दोन शब्द बोलण्याची, तिच्या कोकिळ कंठातून बाहेर पडणारे शब्द आपल्या कानात काळजात साठवण्याची अनामिक इच्छा होती. पण ते शक्य नव्हतं. तिच्या आसपास सुरक्षा अधिकाऱ्यांचा गराडा होता. फक्त तिला जवळून पाहायला मिळालं एवढ्यावरच समाधान मानणं भाग होतं. फोटो काढणं दूरचीच गोष्ट. त्या मोजक्या गर्दीत मी होतो. ती शेवटच्या 2-3 पायऱ्या उतरण्याचा अवधी होता. अंतर कमी कमी होत होतं. शेजारच्याच एका सुरक्षा अधिकाऱ्याला मी हळूच विनवणी केली. हातातल्या ताज्या फुलांचा गुच्छ मी त्यांना दाखवला आणि म्हटलं, सर, माझी एक विनंती आहे. हा गुच्छ फक्त मला मॅडमना द्यायचा आहे. मला प्लीज नाराज करू नका. माझ्या चेहऱ्यावर त्या क्षणी नेमके कोणते भाव होते ते मला कळायला मार्ग नव्हता. सुरक्षा अधिकाऱ्यांनी ते वाचले असावेत. त्यातला नेमका भाव, आर्जव आणि अंतरीची प्रामाणिक तळमळ त्यांना समजली असावी. ठीक आहे, एवढंच ते म्हणाले. पडत्या फळाची नव्हे, हातात पडलेल्या फळाची आज्ञा शिरसावंद मानून निमिषार्धात मी पुढं झालो. मॅडम शेवटच्या पायरीपर्यंत आल्या. त्या एकदम थबकल्या. सुहास्य मुद्रेनं पाहत्या झाल्या. मी भांबावून गेलो. राष्ट्रीय नव्हे, आंतरराष्ट्रीय नव्हे, तर जगाच्या नकाशावरील एक महनीय, वंदनीय, पूजनीय, आदरणीय अशी भारतमातेला ललामभूत अशी व्यक्ती माझ्याकडं सुहास्य मुद्रेनं पाहत थपकून उभी होती. हातातला फुलांचा गुच्छ मी पुढं केला. त्यांनी त्याच सुहास्य मुद्रेनं तो स्वीकारला. मी काहीच बोललो नाही. खरं तर अकल्पित अशी ही घटना घडतीये या जाणीवेनं माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. कशाबद्दल आपण हा गुच्छ दिलात मला? कोकिळ कंठातून सुमधुर शब्द बाहेर आले. डोक्यात भावनांचा कल्लोळ नव्हे, हलकल्लोळच माजला. आजूबाजूची गर्दी, ते सुरक्षा अधिकाऱ्यांचं कवच, मला काही काही दिसत नव्हतं. ते शब्द पुन्हा पुन्हा माझ्या डोक्यावर नाचत होते आणि मला उत्तरच सुचत नव्हतं. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या डोळ्यातून तू तुझ्या सुरेल आवाजानं अश्रू उभे केलेस म्हणून हा पुष्पगुच्छ दिला असं सांगू की जगातल्या कानाकोपऱ्यातल्या दुःखितांच्या डोळ्यातले दीनवाणे अश्रू पुसून त्यांना उमेदीनं जीवन जगायला तुझा आवाज कामी येतो म्हणून हा पुष्पगुच्छ दिलाय असं सांगू?
की गेल्या 2-3 पिढ्यांना तू आपल्या स्वर्गीय आवाजानं भारावून टाकलंस म्हणून हा पुष्पगुच्छ दिलाय म्हणून सांगू? मला काही काही केल्या काही सुचेना. मी खाली वाकून त्यांना नमस्कार केला आणि त्यातल्या त्यात धाडस करून कसंबसं म्हटलं, आपल्याला भारतरत्न हा सर्वोच्च बहुमानाचा किताब मिळाला त्या आनंदाप्रित्यर्थ हा पुष्पगुच्छ मी दिलाय. असं म्हणत मी त्यांच्या चेहऱ्याकडं पाहू लागलो. त्या चेहऱ्यावर आधीचंच स्मितहास्य अजूनही होतं. आभारी आहे, एवढं बोलून त्या आपल्या गाडीकडे गेल्या. रसिको हो, तुमच्या लक्षात आलं असेलच की त्या साक्षात स्वरकोकिळा, गानकोकिळा लता मंगेशकर होत्या. त्यांची भेट ही माझ्या आयुष्यातील अनमोल ठेव आहे. अगदी मर्मबंधातल्या ठेवीप्रमाणे. त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले शब्द हे शब्द नव्हेत, तर प्रत्यक्ष सरस्वतीच्या हातातील वीणेतून बाहेर पडलेल्या झंकाराचा आवाज होता. तो आवाज अजूनही माझ्या कानात आहे, काळजात घर करून राहिलाय, यापुढंही राहणार. नाहीतरी आपल्यासारख्या सामान्य जनांना यापेक्षा अधिक ते काय पाहिजे, खरं ना? मर्मबंधातील ठेव, बंडा यज्ञोपवीत यांचा ललितबंध आपण ऐकला.